नमस्कार, मी atul kulkarni, Lokmat मुंबईचा संपादक. मित्रांनो, फेस टू फेस किंवा ग्राउंड झिरो या कार्यक्रमातून आपण अनेकदा भेटलो. फेस टू फेसमधून अनेक लोकांच्या वेगवेगळ्या मुलाखती आपण पाहिल्या. या निवडणुकीच्या निमित्ताने मी मुंबई डायरी हा एक नवा कोरा कार्यक्रम घेऊन आलो आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला मुंबईच्या सहा लोकसभेच्या जागा, मुंबईतलं राजकारण, मुंबईच्या राजकारणाचे देशाच्या राजकारणावर आणि राज्याच्या राजकारणावर पडणारे पडसाद यावर आपण चर्चा करणार आहोत. वेगवेगळी विश्लेषणं तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करेन. तुमचीही मतं ऐकून घेईन. तुमच्या कॉमेंट्स नक्की द्या, जेणेकरून आपल्याला त्याच्यात आणखी तुम्हाला वेगळे काही इनपुट्स देण्याचा प्रयत्न करता येईल. मित्रांनो, लोकसभेची निवडणूक सुरू झाली आहे, मात्र ही निवडणूक सुरू होण्याआधीच ajit pawar मुंबईतून आऊट झालेले आहेत. तुम्ही म्हणाल म्हणजे नेमकं काय झालं? ajit pawar आऊट झाले म्हणजे काय, याचं उत्तर मी तुमच्यासाठी काही ॲनालिसिस घेऊन आलो आहे, त्याच्यातून मी तुम्हाला सांगणार आहे. काही आकडेवारी देखील माझ्यासोबत आहे. मित्रांनो, दोन हजार चौदामध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीने एक जागा लढवली होती. अर्थात त्यावेळी ajit pawar आणि sharad pawar एकत्र होते. मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघात संजय दीना पाटील हे राष्ट्रवादीचे उमेदवार होते. ते दुसऱ्या क्रमांकावर राहिले. त्यांना दोन लाख आठ हजार मतं मिळाली आणि त्या ठिकाणी भाजपचे किरीट सोमय्या निवडून आले. दोन हजार एकोणीसमध्ये पुन्हा लोकसभेची निवडणूक झाली, त्यावेळी देखील राष्ट्रवादी एकत्र होती आणि त्यांनी त्याही वेळी एकच जागा लढवली. संजय दीना पाटील मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघात पुन्हा दुसऱ्या क्रमांकावर राहिले. त्यांना दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार मतं पडली आणि त्यावेळी तिथून भाजपचे मनोज कोटक विजयी झाले. आता यावेळी मनोज कोटकांना उमेदवारी मिळालेली नाही. मिहीर कोटेचा त्या ठिकाणाहून उभे आहेत आणि संजय दीना पाटील हे जे राष्ट्रवादीच्या वतीने दोन वेळा निवडणुकीला उभे होते ते आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत गेलेले आहेत आणि तिथून ते निवडणुकीला उभे राहणार आहेत. मित्रांनो, दोन हजार नऊमध्ये जेव्हा विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळी ज्या तीन जागा राष्ट्रवादीने जिंकल्या होत्या, दोन हजार चौदामध्ये झालेल्या निवडणुकीत विधानसभेच्या त्या देखील राष्ट्रवादीने हारून टाकल्या. अणुशक्तीनगरमधून नवाब मलिक दुसऱ्या क्रमांकावर राहिले. शिवसेनेचे तुकाराम काते यांनी नवाब मलिकांचा एक हजार सात मतांनी फक्त पराभव केला. वरळी येथून सचिन अहिर तेवीस हजार बारा मतांनी पराभूत झाले. त्यांचा शिवसेनेचे सुनील शिंदे यांनी पराभव केला. आणि आता त्याही पुढे जाऊन सांगायचं तर दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादीने वरळी, कुर्ला, अणुशक्तीनगर, दिंडोशी, विक्रोळी, मागाठाणे या सहा जागा लढवल्या होत्या. यापैकी फक्त अणुशक्तीनगरची जागा नवाब मलिक विजयी करू होऊ शकले. बाकी पाचही जागेवर राष्ट्रवादीला पराभव पत्करावा लागला. हे सगळा इतिहास एवढ्यासाठी मी तुम्हाला सांगितला की आता राष्ट्रवादीची दोन तुकडे झालेले आहेत. एक ajit pawar गटा गटाकडे गेलेला आहे, एक भाग sharad pawar गटाकडे गेला आहे.
दोघांच्याही सोबत राष्ट्रवादी हे नाव असलं तरी आता ajit pawar गट आणि sharad pawar गट असे दोन गट झालेले आहेत. हे दोन गट आधी नव्हते का? आधी देखील होते. एक गट अजित पवारांना मानणारा होता, एक गट सुप्रिया सुळेंना मानणारा होता. सुप्रिया सुळेंच्या सोबत त्यावेळी जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड ही मंडळी होती. दिलीप वळसे पाटील जे आज अजित पवारांसोबत आहेत ते त्यावेळी sharad पवारांच्या सोबत आहेत असं सांगायचे. प्रफुल्ल पटेल त्यावेळी sharad पवारांच्या सोबत होते. मात्र अजित पवारांनी जेव्हा वेगळा गट केला तेव्हा प्रफुल्ल पटेल तिकडे गेले, धनंजय मुंडे तिकडे गेले, असे सगळे लोक एक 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 सोडून तिकडे गेले. सुनील तटकरे तिकडे गेले अजित पवारांकडे. असे हे दोन गट झाले. आणि मित्रांनो, आता लोकसभेच्या निवडणुकीत मुंबईमध्ये सहा जागा आहेत लोकसभेच्या. या सहापैकी एकाही जागेवर राष्ट्रवादीने उमेदवार उभा केलेला नाही. याचा अर्थच सरळ असा आहे की राष्ट्रवादीने निवडणूक सुरू होण्याच्या आधीच पराभव पत्करला आणि ajit pawar निवडणूक सुरू होण्याच्या आधीच मुंबईतून राष्ट्रवादीला त्यांनी आऊट केलेलं आहे, बाद केलेलं आहे. का असं झालं राष्ट्रवादीचं? का त्यांना उमेदवार उभा करावा नाही वाटला? तर मुंबई ajit pawar राष्ट्रवादी गटाची जी मुंबईत संघटना आहे तर त्यांनी मुंबई राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून समीर भुजबळांना नेमलेलं आहे. मी समीर भुजबळांना जेव्हा आम्ही विचारलं की अहो तुम्ही मुंबईत उमेदवारच उभा करत नाही, काय झालं? त्याच्यावर त्यांचं उत्तर फार मजेशीर होतं. ते असं म्हणाले की राहुल नार्वेकर जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत त्यांना भाजपनी उमेदवारी द्यायची ठरवलेली आहे आणि त्याच्यामुळे मग आम्ही फारसा आग्रह धरला नाही उमेदवारीचा. भाजपच्या उमेदवारासाठी आम्ही आमच्या पक्षाचा उमेदवार उभा करणार नाही म्हणून आम्ही कुठला आग्रह धरत नाही. ही दोन राजकीय पक्ष जेव्हा निवडणुकीच्या निमित्ताने मैदानात येतात तेव्हा सुरुवातीलाच असं शस्त्र म्यान करणं किंवा शस्त्र टाकून देणं आणि मला लढायचंच नाही असं म्हणणं हे म्हणजे ते अर्जुनाने विचार कृष्णाला विचारावं की आता माझ्यासमोर सगळे नातेवाईक आहेत, मी कसा लढू, तशीच ही परिस्थिती आहे. ही जी अवस्था आहे राष्ट्रवादीची मुंबईतली, ही याला कारण हे आज घडलं असं नाही आहे. फार सुरुवातीला मुंबईमध्ये राष्ट्रवादी पक्ष टिकवण्याचं काम कोणी केलं, वाढवण्याचं काम कोणी केलं, तर त्याच्या मागे आपले जी सचिन अहिर होते. सचिन अहिरांनी मुंबईमध्ये चांगल्या प्रकारे राष्ट्रवादीसाठी वाढव वाढवण्याचं काम केलं, कार्यक्रम घेतले, तेव्हा ते मंत्री देखील होते. वरळीच्या वेगवेगळ्या झोपडपट्ट्यांचा, चाळींचा विकास करण्यासाठी तेव्हा पालकमंत्री असणारे जयंत पाटील त्यांच्या मदतीला होते. तो एक वेगळा विषय, त्याचं काय झालं काय नाही, कुठला विकास नेमका झाला, कुठल्या झोपडपट्ट्यांना काय मिळालं किंवा काय झालं, हा कधीतरी वेगळा बोलायचा विषय आहे. पण सांगायचा हेतू असा की सचिन अहिर यांनी त्यावेळी मोठ्या प्रमाणावर काम केलं. सचिन अहिरना पक्षाने काहीच दिलं नाही, ते पराभूत झाले. त्यानंतरही ते काम करत होते. मग ते उद्धव ठाकरेच्या शिवसेनेत गेले, तेव्हा एकच होती शिवसेना. आणि उद्धव ठाकरेच्या शिवसेनेत गेल्यानंतर राष्ट्रवादी पक्ष देखील उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी आणि काँग्रेस असं तिघांचं मिळून महाविकास आघाडीचं सरकार झालं कोविडच्या काळात. कोविड नुकताच सुरू झाला, त्यांचं सरकार झालं आणि कोविड सुरू झाला. त्या काळामध्ये सचिन अहिरांना असं वाटलं की आपण ज्यांना सोडून आलो तेच पुन्हा आपल्यासोबत आले, तरी देखील ते शिवसेनेसोबत राहिले आणि शेवटी उद्धव ठाकरेंनी सचिन अहिर यांना आमदारकी दिली, राष्ट्रवादींनी दिली नाही. अर्थातच सचिन अहिरांनी काम बंद केलं. जेव्हा अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळी नवाब मलिक यांनी ज्या पद्धतीने भाजपच्या विरोधात तोफ लढवली, मुंबई राष्ट्रवादी काँग्रेसचे ते अध्यक्ष होते नवाब मलिक, आणि ज्या त्वेषाने ते तुटून पडले, समीर वानखेडेचा विषय असेल किंवा भाजपच्या विरोधातला विषय असेल, किरीट सोमय्यांचा विषय असेल, अनेक विषयांवर ते सातत्याने बोलत राहिले. त्यांच्या बोलण्याचा परिणाम काय झाला हे आपण बघितलं. नवाब मलिकांना वर्षभर जेलमध्ये राहावं लागलं, नंतर त्यांची सुटका झाली, त्याच्यानंतर ते नागपूरच्या अधिवेशनात गेले. नागपूरच्या अधिवेशनात ते कोणाच्या बाजू बाजूने बसणार, ajit pawar गटाच्या बाजूने बसणार की sharad pawar गटाच्या बाजूने बसणार, याच्यावरून वाद झाला. त्यावेळी भाजपने लगेच एक पत्र देऊन टाकलं की नवाब मलिक यांच्यावर आरोप आहेत, त्याच्यातून अजून त्यांची निर्दोष मुक्तता झालेली नाही, त्यामुळे ते आमच्या बाजूनी बसू शकत नाहीत, सत्ताधारी बाकावर बसू शकणार नाहीत. बिचारे मलिक दोन दिवस नागपूरला राहिले आणि अधिवेशन सोडून मुंबईला परत निघून आले. या सगळ्या प्रकारामुळे ज्या पद्धतीने मलिक बाजूला झाले, आज अशी अवस्था आहे की दोन्ही घरचा पाहुणा उपाशी, दोन राष्ट्रवादी आहेत, एक सत्तेत आहे, एक सत्तेच्या बाहेर आहे, नवाब मलिकांना कोणीही विचारत नाही आहे. समीर भुजबळ मुंबईचे अध्यक्ष झालेत, आता ते काय करतायत, कोणते कार्यक्रम घेतायत, काही कोणाला माहिती नाही. sharad pawar गटातून राष्ट्रवादींनी मुंबई अध्यक्ष म्हणून राखी जाधव यांना नेमलेलं आहे. आता या राखी जाधव कोण आहेत, कधी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली का, कधी कुठल्या विषयावर चर्चा केली का, कुठल्या विषयावर आंदोलन केलं का मुंबईत, शोधूनही सापडणार नाही. याचा सरळ सरळ अर्थ आहे की मुंबईमध्ये राष्ट्रवादी शरद पवारांची असो की अजित पवारांची असो, दोघांनीही या निवडणुकीतून शस्त्रम्यान केलेली आहेत आणि सत्तेत असणाऱ्या अजित पवारांना निवडणूक सुरू होण्याआधीच शस्त्र ठेवावी लागली आणि एका अर्थाने राष्ट्र अजित पवारांचा गट हा मुंबईतून बेदखल झालेला आहे. मुंबई कोणाची हे निवडणुकीनंतर कळेल, मात्र आज तरी आपण म्हणायचो की मुंबई मराठी माणसाची आहे, मुंबईत आता गुजराती माणसांचं वर्चस्व वाढायला लागलं, काही जरी असलं तरी मुंबई राष्ट्रवादीची राहिलेली नाही, हे स्वच्छ आणि सत्य आहे. काळ्या दगडावर लिहिलेली पांढरी रेघ असं खेड्यात म्हणतात, तशी अवस्था आज राष्ट्रवादीची आहे. कोणीही आज राष्ट्रवादीसोबत मुंबईत लढायला नाही.
लोकसभेला जर सहा ठिकाणी जर त्यांच्याजवळ उमेदवार नसतील आणि ते लढणारच नसतील तर सहा लोकसभेचे जेव्हा छत्तीस विधानसभा मतदारसंघात विधानसभेची निवडणूक होईल त्यावेळी राष्ट्रवादीचं जे काही चिन्ह असेल ते चिन्हच मतदारांपुढे गेलेलं नसेल आणि त्यामुळे तेव्हा कशा पद्धतीने ते लढणार हा एक वेगळा प्रश्न आहे. त्याची उत्तरं लोकसभेच्या निकालानंतर बरीचशी वेगवेगळ्या पद्धतीने पुन्हा मांडावी लागतील आणि तपासून बघावी लागतील. त्यानंतर जेव्हा केव्हा नगर महानगरपालिकेच्या निवडणुका होतील तेव्हा राष्ट्रवादी कुठे असेल माहिती नाही. आज तरी मुंबईतून अजित पवारांची राष्ट्रवादी निवडणूक सुरू होण्याच्या आधीच आऊट झालेली आहे, पराभूत झालेली आहे. मित्रांनो, मुंबई डायरीमध्ये तुम्हाला कोणते विषय ऐकायला आवडतील, तुम्हाला कोणती विश्लेषणं ऐकायला आवडतील जरूर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आम्ही तुम्हाला त्या विषयाची इत्थंभूत माहिती देण्याचा प्रयत्न करू. नमस्कार.